सारिकाजी सकाळी तयार होऊन मंदिरात जाण्याच्या तयारीत होत्या. त्यामुळे सुनेचे डोळे उघडले आणि ती पती विनयला म्हणाली, विनय, इतक्या लवकर खोलीचा दरवाजा उघडू नको. सकाळी तुझी आई पहाटे पाच वाजल्यापासून खिटपीट करायला लागते. सकाळी सकाळी मला एवढी छान झोप येते आणि तुझी आई सर्व काही व्यर्थ करते. तिला स्वतःला काही कामधंदा नाही. आता ती तयार होऊन मंदिरात जाण्यासाठी निघून जाईल. आता उठून संपूर्ण दिवस मी घराच्या कामात गुंतून राहील. त्याचे काय आहे, त्या काहीच करत नाहीत. फक्त सकाळी उठून मंदिरात जायचं, मंदिरातून घरी यायचं आणि जेवण करून झोपून जायचं. मला खूप कामं असतात. तेव्हा विनय म्हणाला, रश्मी, मला तर कामाबद्दल काहीच कळत नाही. तू दिवसभरात असं किती काम करते की संपूर्ण दिवसभर कामच करत असतेस? ज्यात केर काढण्यासाठी, भांडी आणि कपडे धुण्यासाठी आपल्या घरी मोलकरीण येते ना, मग तरीसुद्धा. ती म्हणाली की घरात काय फक्त एवढंच काम असतात का करण्यासाठी? अजूनही बऱ्याच गोष्टी असतात. आणि असेही जर तुझ्या आईचं घरात मन लागत नसेल तर त्यांना वृद्धाश्रमात का नाही पाठवून देत? त्याही सुखी राहतील आणि मी सुद्धा. विनय म्हणाला की काय तू पण नेहमी एकच गोष्ट बोलत असतेस. तुला फक्त जेवण बनवून देण्याचं तर काम असतं आणि त्यात पण आई तुला भाजी साफ करून देते, कापून देते. ती म्हणाली की बस कर आता ते पुराण, मला नको ऐकवू, चल झोपू दे मला आणि तो गेट बंद करून घे. सरिताजी मुलगा आणि सुनेच्या सर्व गोष्टी ऐकत होत्या, परंतु त्या काहीच न बोलता मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडून चुकून त्यांचा चष्मा तुटला. त्यामुळे त्या संध्याकाळी भाजी साफ करत असताना आपल्या सुनेला म्हणाल्या की रश्मी बेटा, सकाळी माझा चष्मा तुटला आहे. तू जर विनयला सांगून तेवढा चष्मा बनवून आणून द्यायला सांग. तो येताना चष्मा बनवून घेऊन येईल. रश्मी म्हणाली, आई या महिन्यात थोडी तंगी आहे, पुढील महिन्यात बनवून घेऊ. सारिकाजी ठीक आहे म्हणत भाजी साफ करू लागल्या. संध्याकाळी विनय घरी आल्यानंतर सगळ्यांनी मिळून एकत्र जेवण केले आणि आपापल्या खोलीत झोपून गेले. सारिकाजीला तहान लागल्याने जाग आली आणि त्या पाणी घेण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागल्या. पण रात्री त्यांना व्यवस्थित दिसू न शकल्यामुळे त्यांचा हात काचेच्या ग्लासला लागून ग्लास खाली जमिनीवर पडून फुटला. आवाज ऐकून रश्मी तिच्या खोलीतून बाहेर आली आणि तिने जमिनीवर पडलेला फुटलेला ग्लास पाहून तिच्या रागाचा पारा चढला. ती रागाने ओरडून म्हणाली की तुमचे डोळे आहेत की बटन? तुम्हाला डोळ्यांनी दिसत नाही का? देवाने दोन दोन डोळे दिले आहेत तरीही डोळ्यांना दिसत नाही का? इतका महागडा ग्लास तोडून टाकला, आता याची भरपाई कोण करणार? रश्मीचा मोठा आवाज ऐकून विनय सुद्धा खोलीतून बाहेर आला. तो बाहेर येताच बोलला की अरे काय झालं आहे, इतकी ओरडत का आहेस? रश्मी म्हणाली की तुझ्या आईने बघ काय केलं आहे, इतका महागडा ग्लास फोडून टाकला. माहीत आहे का, माझ्या वडिलांनी हा युरोपवरून आणला होता आणि तुझ्या आईने तोडून टाकला. विनय म्हणाला की रश्मी, आईने मुद्दाम तर नाही तोडला ना? तिच्याकडून चुकून तुटला असेल, त्यात इतकं ओरडण्याचं काय कारण आहे? काचेच्या वस्तू आहेत.
फुटणारच ना. छोट्याशा गोष्टीचा पहाड करायची काय गरज आहे? विनयने आपल्या आईकडे पाहिले आणि म्हणाला की आई, तू चष्मा लावायला विसरलीस म्हणून कदाचित तुझ्याकडून ग्लास तुटला असेल. सरिताजी काही बोलायच्या आत रश्मी स्वतःमध्येच बोलली की नाही तर काय, स्वतःच्या वस्तू लक्षात राहत नाहीत, उलट माझं नुकसान करून ठेवलंय. इतकं बोलून रश्मी रागातच तिच्या खोलीत निघून गेली आणि खोलीत गेल्यानंतर विनयसोबत पुन्हा त्याच गोष्टीवर कुरबुर करू लागली की मी तुला किती वेळा सांगितलं की त्यांना वृद्धाश्रमात पाठवून दे, पण तू तर या विषयावर काहीच बोलत नाहीस. अरे वृद्धाश्रमात माणसं राहत नाहीत का? यांनाही त्यांच्या वयाची माणसं भेटतील तर त्यांचेही मन लागेल. मी माझ्या फायद्यासाठी नाही बोलत आहे, पण तू माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाही. विनय म्हणाला की तुझ्या बाबांनी दिलेला फक्त एक ग्लास तुटला आहे ना, बाकी सगळं तर सेफ आहे ना, मग तू प्रत्येक गोष्टीत ही गोष्ट का आणतेस की तुझ्या आईला वृद्धाश्रमात पाठवून दे म्हणून? तुला एकदा सांगितलेली गोष्ट समजत नाही का की माझ्या आईने माझ्यासाठी इतकं काही केलं आहे आणि आता जर मी तिला सांभाळू शकलो नाही तर मी मुलगा म्हणून काय कामाचा? रश्मी म्हणाली की तू फक्त तुझ्या आईचेच गुणगान गात राहा. विनय म्हणाला की का नको करू, माझ्या आईने माझ्यासाठी काय काय केलं नाहीये. बाबा गेल्यानंतर आम्ही एक एक पैशाला तरसत होतो. घरात खाण्यासाठी एक अन्नाचा कणही नव्हता. माझी आई शिकलेली असताना सुद्धा माझ्यामुळे बाहेर कुठेही चांगली नोकरी करायला गेली नाही, कारण ती जर बाहेर कुठे ऑफिसला गेली असती तर तिला मला एकट्याला सोडून जावं लागलं असतं. दुसऱ्यांच्या घरी जाऊन मोलकरणीचे कामं केले, झाडलोट केली, कपडे सगळे न लाजता केले, फक्त माझ्यासाठीच. स्वतः मात्र एक वेळ उपाशी राहून मला कोणत्याही गोष्टीची कमी भासू दिली नाही. माहीत आहे, मी एकदा आईकडे रेंजर सायकलची डिमांड केली होती, तेव्हा मी खूप लहान होतो. त्यावेळेस आईचा पगारही खूप कमी होता. तरीही तिने आपले पैसे वाचवण्यासाठी रोज कामावर पायी जाणे सुरू केले. अरे एक एक पैसा जमा करून माझ्या पुढच्या वाढदिवसाला माझी आवडती सायकल मला गिफ्ट दिली. आता तूच मला सांग रश्मी, मी माझ्या आईला कसा सोडू शकतो? काही वेळासाठी वाटले की रश्मी पूर्णपणे बदलली असेल, परंतु काही दिवसांनी पुन्हा तिचं तेच बोलणं सुरू झालं. आता मात्र विनय खूप टेन्शनमध्ये आला होता की रश्मीला कसं समजवायचं की तेवढ्यात त्याची नजर समोरून येणाऱ्या महेशवर पडली, जो त्याचा साला होता. विनयला लांबून पाहिल्यावरच महेश विनयकडे धावतच आला आणि जवळ येतच त्याला मिठी मारली. विनय आणि महेश जिजा सालानंतर आधी खूप जिवलग मित्र होते. दोघेही एकमेकांना आपल्या प्रत्येक गोष्टी शेअर करत होते. परंतु मागील काही दिवसापासून महेश शहरातून बाहेर राहत होता आणि त्याच्या कामात व्यस्त राहत असल्यामुळे दोघांमध्ये कोणताही संवाद झालेला नव्हता. आणि आज इतक्या दिवसानंतर एकमेकांना भेटले होते, त्यामुळे दोघांच्याही आनंदाला पारावार उरला नाही. दोघांनीही मिळून छान डिनरचा प्लॅन तयार केला.
महेश आणि त्याची बायको दोघेही डिनरसाठी विनयच्या घरी येणार होते. या गोष्टीने रश्मीसुद्धा खूप खुश झाली, कारण ती बऱ्याच दिवसानंतर आपल्या वहिनीला भेटणार होती. रश्मी आपल्या सासूला म्हणाली की आई, माझा भाऊ आणि वहिनी घरी येत आहेत, तर तुम्ही जरा तेवढं जेवणाचं बघून घ्या. सारिकाजी एक सुगरण गृहिणी होत्या आणि त्या स्वतः हाताने मसाले तयार करून जेवण बनवायच्या. त्यांच्या हातात एक वेगळी जादू होती. त्या जेवण इतक्या रुचकर आणि स्वादिष्ट बनवायच्या की चांगली चांगली हॉटेल्स त्यांच्यासमोर फेल होती. सारिकाजींनी जवळजवळ सर्व जेवण तयार केलं होतं. महेश आणि त्याची बायको घरात येतच रश्मी आपल्या सासूबाईंना म्हणाली, आई जरा पटापटा हात चालवा, आणि ती स्वतः त्यांना भेटायला बाहेर निघून गेली. बिचाऱ्या सारिकाजींनी संपूर्ण जेवण तयार केलं होतं. आता फक्त खिरीमध्ये साखर टाकायची तेवढी बाकी होती. त्यांनी रश्मीला सांगितले की रश्मी, जरा मला तेवढा साखरेचा डब्बा खाली उतरवून देतेस का? रश्मीने काही घाईत साखरेच्या ऐवजी मिठाचा डब्बा त्यांच्या हातात काढून दिला आणि बाहेर निघून गेली. चष्मा नसल्याकारणाने सारिकाजींनी तेच मीठ साखर समजून खिरीमध्ये घातले. महेश आणि त्याची बायको घरात आल्या आल्या सारिकाजींचा मानसन्मान केला. त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर आपली बहीण रश्मीला भेटले. तेवढ्यात विनय बाहेरून काही सामान घेऊन घरी परतला. सगळे लोक बसून गप्पा मारू लागले. सारिकाजी महेश आणि त्याच्या बायकोसाठी नाश्त्याचे सामान घेऊन आल्या. रश्मी तेथेच त्याच्याजवळ बसलेली होती आणि हे सर्व महेश आणि त्याची बायको पाहत होते. पण ते लोक काहीच बोलले नाहीत. नाश्ता करून झाल्यावर सगळे लोक तेथेच बसून गप्पा मारत होते आणि सारिकाजी किचनमध्ये जेवण तयार करण्यासाठी निघून गेल्या. भाजी, खीर आणि बाकी सर्व तयार होतं, फक्त गरमागरम पुरी तळायची बाकी होती. त्यांनी जाऊन छान गरमागरम पुरी तयार केली आणि सगळ्यांना जेवणासाठी बोलवले. सगळे डायनिंग टेबलवर बसून गरमागरम जेवणाचा आस्वाद घेऊ लागले. पहिला घास खाताच महेश म्हणाला, वा रश्मी, तू तर खूपच स्वादिष्ट जेवण बनवतेस. सारिकाजी काही बोलायच्या आत रश्मी म्हणाली, हो दादा, मी सुद्धा हळूहळू सगळं काही शिकून घेतलं. सारिकाजी काहीच बोलल्या नाहीत आणि जेवण बनवून सगळ्यांना जेवू घातलं. जेवणाची सगळ्यांनीच तारीफ केली. आता जेवणानंतर रश्मी म्हणाली, आई काही गोड घेऊन या, दादालाही कळू देत की त्याची बहीण किती स्वादिष्ट जेवण बनवते. तेवढ्यात सारिकाजी सगळ्यांसाठी खीर घेऊन आल्या आणि जसं सगळ्यांनी खीर खायला सुरुवात केली, सगळे वॉशरूमकडे धावत सुटले, तर कोणी तेथे असलेल्या डस्टबिनमध्ये खीर पलटी केली. रश्मी हे सर्व पाहून घाबरून गेली. तिने खीर खाऊन पाहिली तर खीर खाताच जोरात ओरडत म्हणाली की आई, हे काय केलं तुम्ही? तुम्हाला थोडीही अक्कल नाही का? तुम्ही साखरेच्या ऐवजी खिरीमध्ये मीठ घातले. तितक्यात महेश आला आणि म्हणाला की रश्मी, जेवण तर तू केलं होतं ना, मग मीठ मावशीजींनी कसं टाकलं?
रश्मी एकदमच गप्प बसली. तेव्हा सारिकाजी आपले दोन्ही हात जोडून म्हणाले की बेटा, मला माफ कर, चूक माझी आहे. माझ्या सुनेने काहीही केलं नाही की मीच बनवली होती खीर आणि त्यात मीठ मीच घातलं होतं. लगेच महेश सारिकाजींच्या हाताला पकडून म्हणाला, मावशीजी, हे तुम्ही काय बोलत आहात? मी तुमच्या मुलासमान आहे. तुम्ही माझ्यासमोर असे हात नका जोडू प्लीज. अशा लहान सहान गोष्टी होतच असतात. महेश आणि त्याची बायको जेवण करून निघून गेले. पण रश्मीने ही गोष्ट येथे संपवली नाही. ते लोक निघून गेल्यानंतर आपल्या सासूच्या मागे लागली. ती सारिकाजींना खूप रागातच म्हणाली, तुमचा नक्की प्रॉब्लेम आहे काय? तुम्ही मला सुखाने जगू देत नाही. माझ्या चेहऱ्यावर जराही आनंद तुम्हाला सहन होत नाही का? सारिकाजी म्हणाल्या की पण रश्मी बाळा, साखरेच्या ऐवजी मिठाचा डब्बा माझ्या हातात तूच काढून दिला ना. तितक्यात विनय महेशला सोडून घरात आला. तो म्हणाला की आई, पण तू लक्ष दिले नव्हतेस का? असो, जाऊ देत. पण मी जेव्हाही पाहतो तुझ्याजवळ चष्मा नसतो आणि म्हणूनच तुझ्याकडून चुका होत आहेत. मी आता तुझ्यासाठी एक दोरी त्या चष्म्याला बांधून देतो, जेणेकरून तू इकडे तिकडे चष्मा विसरून ठेवणार नाहीस. यावेळेस सारिकाजी विनयला खरं सांगतात. त्या म्हणाल्या की विनय, माझा चष्मा गेल्या महिन्याभरापासून तुटलेला आहे, ज्यामुळे मला कोणत्याच वस्तू व्यवस्थित दिसत नाहीत आणि मग नकळत अशा चुका घडतात. विनय म्हणाला की मग आई, तू मला ही गोष्ट आधी का सांगितली नाहीस की तुझा चष्मा तुटला आहे? मी सुनेला सांगितलं होतं तर तीच म्हणाली होती की या महिन्यात तुमचा खूप जास्त खर्च झाला आहे, त्यामुळे पुढच्या महिन्यात तुम्ही चष्मा बनवून देणार आहात. म्हणूनच मी पुन्हा तुझ्याकडे विषय काढला नाही. विनयने रागातच रश्मीकडे पाहिले तर तिने मान खाली घातली. या रोजच्या कटकटीला विनय आधीच खूप कंटाळलेला होता, पण आता त्याला कोणत्याही परिस्थितीत यावर उपाय शोधायचा होता. दुसऱ्याच दिवशी महेशचा फोन आला आणि त्याने लगेचच ओळखले की तो टेन्शनमध्ये आहे. महेश म्हणाला की काय झालं आहे विनय, तू इतका टेन्शनमध्ये का आहेस? विनय म्हणाला की काही नाही यार, बस ती रोजचीच नाटकं आहेत. मी तर तुझ्या बहिणीला समजावून समजावून थकून गेलो, पण ती नेहमी एकाच गोष्टीवर अडून बसते की तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोडून ये. आणि तुला तर माहितीच आहे ना की माझ्या आईने माझ्यासाठी किती संघर्ष केला आहे. जेव्हा तिला आज माझी खरोखर गरज आहे तर मी असं मध्येच रस्त्यावर तिला कसं सोडू शकतो? महेश आणि विनयने यावर तोडगा काढण्यासाठी आणि रश्मीला चांगली अद्दल घडवण्यासाठी एक प्लॅन बनवला. दुसऱ्याच दिवशी विनय म्हणाला, आई, तू तुझे कपडे पॅक करून घे. आज मी तुला एका नवीन ठिकाणी घेऊन जात आहे, जिथे तुला तुझ्याच वयाच्या खूप मैत्रिणी भेटतील आणि तुला तिथे एकटेपणाही जाणवणार नाही. सारिकाजी काहीच न बोलता आपले कपडे पॅक केले आणि विनय रश्मीसोबत निघून गेल्या. रश्मी आज मनापासून खूप खुश होत झाली होती, कारण आज तिच्या मनातील इच्छा पूर्ण होणार होती.
तिला तर कधीपासून आपल्या सासूपासून सुटका करून घ्यायची होती आणि आज तिच्या मनासारखं होणार होतं म्हणून ती खूप आनंदात होती. शेवटी तिने सासूपासून सुटका मिळवण्यासाठी काय काय नाही केलं. तिने तिच्या सासूला खूप त्रास दिला तरीसुद्धा ती घर सोडून जायला तयार नव्हती. विनयला कित्येकदा सांगितलं तेव्हा कुठे आज त्याच्या डोक्यात ही गोष्ट शिरली होती. रश्मी हाच विचार करत करत गालातल्या गालात हसत होती की तेवढ्यात गाडी थांबली. विनय म्हणाला की रश्मी उतर आणि आईची बॅग काढ. रश्मी आनंदाने उत्साहाने म्हणाल्या की आपण वृद्धाश्रमात पोहोचलो का? विनयने उदास मनाने खाली मान घालून होचा इशारा केला. रश्मी आनंदाने गाडीतून बॅग बाहेर काढत म्हणाली की हो हो, मी बॅग बाहेर काढून देते ना, यात काय आहे, मी त्यांची सून आहे, त्यांची सेवा करणं माझं कर्तव्य आहे. आई तुम्ही बसा, मी तुमची बॅग काढते आणि तुम्हाला आतपर्यंत सोडूनही येते. सारिकाजींना वाटत होतं की आता त्या हरलेल्या आहेत किंवा असं म्हटलं तरी चालेल की आज त्यांनी त्यांच्या मुलाला गमावलं आहे. असं वाटत असं वाटत होतं की जो त्यांना त्या ठिकाणी सोडवण्यासाठी आला आहे तो फक्त रश्मीचा नवरा आहे, त्यांचा मुलगा नाही. ज्याचा ज्याच्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावले होते तो आज त्यांना अनाथासारखा सोडून चालला आहे. हा सगळा विचार करून त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. रश्मी आणि विनय आईला सोबत घेऊन वृद्धाश्रमात पोहोचले. रश्मी तर आनंदाने वेडी होत चालली होती. ती आपल्या सासूची बॅग घेऊन पुढे पुढे चालत होती. जशी ती वृद्धाश्रमात आतमध्ये शिरली तर तिचे डोळेच विस्फारले. तिने आत जाऊन जे काही पाहिले ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. कारण तिथे वृद्धाश्रमात जिथे तिथे सासूला सोडण्यासाठी आली होती तिथे तिचे आई वडील एका पलंगावर बसलेले होते आणि दोघांची स्थिती खूपच दयनीय वाटत होती. त्यांना पाहून रश्मीच्या हातातून बॅग सुटली आणि ती धावत पळत आपल्या आईवडिलांजवळ पोहोचली आणि जाताच त्यांच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, आई बाबा, आपण दोघे इथे कसे? दबलेल्या स्वरात तिचे आई वडील म्हणाले की बाळा, आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांचे घरात आता काय काम उरले आहे? जोपर्यंत आमच्या मुलांना वाटतं की त्यांना जोपर्यंत आमची गरज आहे तोपर्यंत ते आम्हाला त्यांच्याजवळ ठेवतात आणि ज्या दिवशी त्यांची गरज संपते आम्हाला घराबाहेर काढलं जातं. आपल्या आई वडिलांना अशा अवस्थेत पाहून रश्मी रागाने लाल झाली आणि म्हणाली की आई बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी दादा आणि वहिनीला सोडणार नाही. तिने ताबडतोब महेशला फोन केला आणि वृद्धाश्रमात बोलावून घेतले. महेश वृद्धाश्रमात पोहोचताच रश्मी त्याच्यावर तुटून पडली. रश्मी महेशला म्हणाली की असा कसा मुलगा आहेस तू, तुला थोडीही लाज वाटली नाही आपल्या आईवडिलांसोबत असा व्यवहार करताना? अरे ज्या आईवडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला तुमच्या पायावर उभा केलं आणि आज त्यांचं दोन वेळेचं जेवणही तुम्हाला जड वाटत आहे. माझ्या आईवडिलांच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत? फक्त दोन वेळेसचं जेवण आणि दोन जोडी कपडे, आणि तुमच्याकडून इतकेही होत नाही. जर तुम्ही माझ्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही तर त्यांच्या प्रॉपर्टीवरही तुमचा काहीच अधिकार नाही.
एकतर तुम्ही संपूर्ण मानसन्मानाने आईबाबांना घरी घेऊन जा, नाहीतर मी आत्ताच पोलिसांना फोन करून येथे बोलावून घेते आणि जेव्हा तुला आणि तुझ्या बायकोला पोलिसांची लाठी बसेल ना तेव्हा तुमची सर्व अक्कल ठिकाण्यावर येईल. तेव्हा महेश म्हणाला की ठीक आहे, कर पोलिसांना फोन आणि बोलावून घे इथे पोलिसांना. मी काय एकटाच असा आहे की ज्याने आपल्या आईवडिलांना इथे वृद्धाश्रमात आणून सोडले आहेत? अरे तू काय इथे कीर्तन करण्यासाठी आली होती का? तू पण तर इथे आपल्या सासूला सोडण्यासाठीच आली होती. जास्त प्रवचन देण्याची गरज नाहीये मला. भाषण देण्याअगोदर आपल्या स्वतःच्या मनाला विचार की तू किती चांगली आहेस. तू तर तुझ्या एकमात्र सासूला दोन वेळचे जेवण बनवून देऊ शकली नाही आणि चाललीस मला ऐकवायला. तुझी बिचारी सासू घरातले सर्व काम करते, त्यानंतर सुद्धा तुझ्या सासूला एक एक वस्तूसाठी तरसवतेस आणि मला शिकवत आहेस. करुणा, पोलिसांना फोन करून तू बोलावतेस की मी बोलावू? या सगळ्या गोष्टीवरून रश्मीला तिची चूक लक्षात आली होती. महेश म्हणाला की मी माझ्या आईवडिलांना येथे कधीच सोडणार नाही, मी त्यांना माझ्यासोबतच घेऊन जाईन. तू तुझ्या सासूला परत तुझ्यासोबत घेऊन जाशील? बस झाली तुझी बोलती बंद. आता पुन्हा मला लेक्चर देण्याचा प्रयत्नही करू नकोस, समजलीस? एवढं बोलून महेश जातच होता की तेवढ्यात मागून आवाज आला की हो, मी माझ्या सासूबाईंना माझ्यासोबत घेऊन जाईन आणि आता यानंतर त्यांना एकट्याने अशा जागेवर आणून सोडण्याचा मी कधी विचारही करणार नाही. तिने सासूबाईंची बॅग उचलली आणि त्यांना म्हणाली की मी आजपर्यंत जो काही मूर्खपणा केला, तुमच्यासोबत मूर्खपणाने वागले, त्याकरिता मला प्लीज माफ करा. मला आज कळून चुकले की त्या आईवडिलांना कसं वाटत असेल जेव्हा त्यांची मुलं त्यांना अनाथासारखं इथं सोडून जातात. बोलता बोलता रश्मीच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडतच म्हणाली की कदाचित हे माझ्याच कर्माचं फळ आहे जे माझ्या दादाने माझ्या आईवडिलांना येथे आणून सोडलं आहे. तेव्हा महेश म्हणाला की तू तुझ्या सासूला पुन्हा घरी घेऊन जाण्यास तयार झाली आहेस हे खूप चांगलं झालं, पण मी माझ्या आईवडिलांना इथून कुठेच घेऊन जाणार नाही. रश्मीने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी रागातच महेशकडे पाहिले तर महेश म्हणाला की कारण ते तर इथे राहण्यासाठी कधी आलेलेच नव्हते. आश्चर्यचकित होऊन रश्मी आता महेशकडे पाहू लागली. तेवढ्यात महेश हसतच म्हणाला की अरे पागल, आईवडिलांना सकाळीच आम्ही येथे घेऊन आलो होतो. आणि सगळेजण मोठ्याने हसू लागले. महेश, विनय, महेशची बायको करुणा आणि रश्मीचे आई वडील सगळे जोरजोरात हसू लागले. रश्मी अजूनच जास्त मोठ्याने रडू लागली. मग सगळ्यांनी मिळून तिला शांत केले आणि समजावले की हे सगळं नाटक फक्त तिला तिची चूक लक्षात आणून देण्यासाठी केलं होतं. त्यानंतर आपल्या सासूबाईंना आणि आपल्या आईवडिलांना सोबत घेऊन रश्मी आणि महेश आपापल्या घरी निघून गेले. सगळे लोक या गोष्टीने खुश झाले आणि शेवटी शेवट अगदी गोड झाला. रश्मीलाही समज आली होती आणि आता ती आपल्या सासूला आपल्या आईसारखी समजू लागली, जशी तिची वहिनी तिच्या आईला आपली आई समजते. आणि ही गोष्ट तिच्या वहिनीने तिला समजावली होती की लग्नानंतर काहीच बदलत नाही, फक्त आईचा चेहरा बदलतो. आपण आपलं प्रेम त्यांच्याकरिता बदललेलं नाही पाहिजे. जर प्रत्येक मुलगी आपल्या सासूला आपली आई समजली तर कोणतेच आई वडील वृद्धाश्रमात जाणार नाहीत आणि कुणालाच वृद्धाश्रमाची गरजही राहणार नाही. आणि ही गोष्ट रश्मीच्या चांगल्या प्रकारे लक्षात आली होती. आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये.